नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेचे रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजच पोहोचणार. आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत कल्पनाला एक युक्ती सुचते. सायली आणि अर्जुनच्या लग्नाचा वाढदिवस जवळ आला आहे तर आपण त्यांना सरप्राईज द्यायचं. ही युक्ती आपल्या प्रतिमाला आणि अस्मिताला फार आवडते. आधीच त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं, तेही 14 फेब्रुवारीला. अस्मिता म्हणते कोण एवढं अनरोमॅन्टिक राहणार की 14 फेब्रुवारीलाच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि त्याच्यानंतर 2 वर्षानंतर ज्यावेळी लग्न करण्याची वेळ आली त्याच दिवशी त्याच तारखेला पुन्हा एकदा लग्न केलं. म्हणजे आता ॲनिव्हर्सरी आली आहे तर त्याच्यासाठी सरप्राईज अस्मिता म्हणते आपण एकदम सुपर असं काहीतरी देऊया, एकदम हटके. पण सरप्राईज नक्की काय द्यायचं ह्या विषयावरती गहन चर्चा सुरू झालेली असते. तर इथे आपली अस्मिता सांगू लागते की त्या दिवशी सगळ्या प्रेम करणाऱ्या जोडप्यांना खूप महत्त्वाचा दिवस असतो, तर ह्यांनाही आपण काहीतरी असं स्पेशल फिलिंग करून देऊया. तर त्याच वेळेला तिथे अर्जुन आलेला असतो, सायली आलेली असते, त्यांची चर्चा लगेच थांबते. मग चर्चा का थांबली आहे, तुम्ही कुठल्या गोष्टीविषयी बोलताय असा हट्ट इथे अर्जुन करू लागतो. सांगा मलाही सांगा तुम्ही कोणत्या विषयावर चर्चा करताय. तर इथे ती सांगायला तयार नसते आणि ती म्हणते की आमचं सिक्रेट आहे, तुझं काय आहे, अस्मिता म्हणू लागते. तर तितक्यातच अर्जुन म्हणू लागतो मला माहिती आहे तुम्ही कुठल्या गोष्टीवर चर्चा करू शकता. तितक्यातच तो म्हणू लागतो की आमच्या लग्नाचा वाढदिवस ह्याच विषयावरती ना. तर अस्मिता म्हणते अरे तू तर सगळं आमचं मूडच घालवून टाकला, सगळं तुला माहिती आहे, मग काय उपयोग यार, आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. तरी ते सायली सांगू लागते आईंना की आई जास्त घाट घालू नका, अगदी आपल्या घरातली घरात थोडक्यात करूया, कशी वाटते युक्ती. तर इथे अस्मिता म्हणते अरे करून घ्या लाड, प्रत्येकाला प्रेम करणारा जीवनसाथी जोडीदार मिळतो असं नाहीच ना, प्रत्येकाच्या नशिबात असं एवढं प्रेम करणारे जोडीदार मिळत नाही. तुम्ही दोघं एकमेकांवर किती प्रेम करतात, तुम्ही खूप नशीबवान आहात, अशा शब्दात त्या दोघं जणांचं कौतुक की ती अस्मिता करत असते. इमोशनल ती झालेली असते, तिला सचिन आठवण येऊ लागते. तर कल्पना तिच्या खांद्यावर हात ठेवते, तिला रिलॅक्स करते की जास्त लोड घेऊ नको, जास्त टेन्शनही घेऊ नको. इकडे आपल्याला हे पाहायला मिळेल अर्जुन सायली त्या नर्सला भेटून आलेले असतात. लगेचच त्या नर्सने फोन लावलेला असतो प्रियाला. प्रियाला ती सांगू लागते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर प्रिया त्या व्यक्तीला ओळखतच नाही, अशी फोनवर एकदम उर्मटेलपणे बोलू लागते. तर ती सांगू लागते की मी ती नर्स आहे जिने तुम्हाला डेड बॉडी अरेंज करण्यासाठी मदत केली होती. आता मला इथे अर्जुन सायली भेटायला आलेले होते, आता त्यांच्याविषयी मला तुम्हाला सांगायचं आहे. तर ती लगेचच रूममध्ये अश्विन नसतो म्हणून ती अश्विन तुला डिस्टर्ब होईल असं म्हणत मी बाहेर जाऊन बोलते हं असं त्याला सांगते आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आहे, मी आलेच 2 मिनटात असं म्हणत रूमच्या बाहेर जाऊन बोलू लागते. बोल गं, कशाला फोन केलास तू, काय तुला काम आहे, मी तुला सांगितलं ना पुन्हा कधी फोन करायचं नाही. तर ती म्हणते नसताच केला मी फोन, पण आता सायली अर्जुनचा हात माझ्यापर्यंत पोचला आहे, इथे मी तुमचं नाव आणि नागराजचं नाव सांगितलेलं नाही, जर वेळ पडली तर मला ते सांगावं लागेल. माझं तोंड बंद करण्यासाठी मला आता पैसे हवे, ते जर तुम्ही मला पुरवले नाही तर मी तुमचं नाव सगळ्यांसमोर बोलून टाकेल. तर लवकरात लवकर मला जेव्हा तुम्ही ती किंमत दिली होती त्याच्या दुप्पट किंमत आत्ता आणून दिली नाही तर तुमचं नाव गेलंच समजा. इथं तिला धमकी देऊ लागते नर्स, पैशाची मागणी करू लागलेली आहे. इथे प्रिया तिला म्हणू लागते, एवढे पैसे एका रात्रीत कुठून आणू मी? तर ती म्हणते, हवा तर वेळ घ्या, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, जर दिले नाही तर मी त्या अर्जुन सायलीला तुमच्याबद्दल सगळं सत्य खरं खरं सांगून टाकेल, तुम्हाला चालेल ना? तर इथे प्रिया म्हणू लागते, नाही नाही, मी लवकरच करते काहीतरी आणि तुला कॉल करते, तोपर्यंत कोणाला काही बोलू नको. आता इथे टेन्शन आले तिला की एवढे रगड पैसे आणायचे तर आणायचे कुठून? रूममध्ये सायली आणि अर्जुन गप्पा मारत बसलेले असतात. त्यांना आता केसविषयी बोलायचं होतं, तर नागराज काकाच्या विरोधात आपल्याकडे एकही ठोस पुरावा नाही. आणि सायलीला आठवतो की बाबू तर आहे ना, पण अर्जुनचं म्हणणं असतं तो बाबू महिपतच्या विरोधातला पुरावा आहे, त्याने साक्ष नागराजच्या बाजून नाही दिलेली, महिपतच्या बाजून दिलेली. तरी ते आता आपण नागराज काकाला अडकवण्यासाठी काहीतरी पुरावा मिळवायला हवा, पण नक्की काय असं बोलत असताना सायलीला एकदम अचानक आठवतं की आपल्या किचनमध्ये तिने वाटण करायला घेतलेलं होतं, पण कल्पना आल्या बोलायच्या नादामध्ये त्याच्यानंतर ती विसरून गेली. आता तिला ते वाटण आठवतं, उद्या जर वाटण आधीच तयार करून ठेवलं नाही तर खूप गडबड होऊन जाईल. तर ती अर्जुनला म्हणते 2 मिनिटात मी आले असं म्हणत किचनच्या दिशेने धावत सुटते. इकडे आपली प्रिया नवऱ्याजवळ पैशाची मागणी करण्यासाठी हिंमत करून गेलेली असते, पण नवरा फोनवरती बोलत असतो. त्याला ती एक मिनटं एक मिनटं असं करत त्याच्याशी बोलण्यासाठी प्रयत्न करू लागते. तर त्याला हॉस्पिटलमधला महत्त्वाचा कॉल आलेला असतो. तर तो तिला 2 मिनटं थांब म्हणत असते. ती त्याला एक्सक्यूज मी 1 मिनटं असं म्हणत त्याला खूपच त्रास देत असते. तो तिच्यावर मग चिडतो. तर तो तिला म्हणू लागतो की तुला दिसत नाही का मी हॉस्पिटलचा महत्त्वाचा कॉल बोलत होतो, तर तू मला मध्ये मध्ये का डिस्टर्ब करतेस, काय काम आहे तुझं? तर ती सांगू लागते, मला ना महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला. तर काय, माझी एक मैत्रीण आहे, तिला तिच्या आईच्या ऑपरेशनच्या मदतीसाठी पैसे हवे, मी ना माझ्या अकाउंटवर किती पैसे पाहिलेच नाही आणि मी तिला हो बोलून बसले की देते देते. तर आता इथे तो म्हणू लागतो की मी आणि तुला पैसे का द्यावे, अगं साधी एक कॉफी तुम्हाला वेळेवर देत नाही, कॉफी सकाळी मागितली तर तू मला काय उत्तर दिली उडवाउडीची, आणि आता माझ्याकडनं पैशाची अपेक्षा करते, कुठल्याही कामात नाही येत तू माझ्यावाल्या आणि माझ्याकडनं पैसेही मागायचे नाही हां, असं एकदम ठणकावून इथे अश्विनने सांगितलेलं असतं. त्याच्या मागे मागे इथे गोडी गुलाबीने बोलण्याचा प्रयत्न प्रिया करते, त्याला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न ती करू लागते. तर ती त्याला म्हणते, हवं तर मी तुला आत्ता कॉफी आणून देते, तू म्हणशील ते सगळं करायला तयार आहे मी, थांब आलेच मी तुझ्यासाठी एकदम स्ट्रॉंग कॉफी घेऊन, असं म्हणत ती रूमच्या बाहेर आता कॉफी आणायला निघते. खरं तर तिला आता काहीही करून ह्या अश्विनला गुंडाळावंच लागेल पैशासाठी, नाहीतर एवढी मोठी रक्कम आणणार ती कुठून. रूममध्ये जेव्हा सायली पुन्हा किचनमधनं जाते त्यावेळेला इथे अर्जुन तिच्यावर रुसलेला असतो. अशी मोठे मोठे दोन फुगलेले गाल असे घेऊन तो बसलेला असतो. तर तिला तो पाहिल्यावरती तो लगेच रागारागाने फोन रागारागाने लगेच उशी वगैरे घेऊन झोपायची तयारी करतो.
तर आपली सायली त्यांना विचारू लागते की काय झालं, तर तो म्हणतो माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचं तुला तुझं किचन आहे ना, आता मला तुझ्याशी कुठल्याही विषयावर बोलायचंच नाही, जा इथून. सायली म्हणू लागते, अहो राग का भरत आहेत तुम्ही, ऐका ना मी काय म्हणते. तर तो काही केल्या ऐकायला तयार नाही. तो खूप रुसलेला असतो, रागवलेला असतो, तो तिच्याशी बोलायलाच तयार नसतो. मग इथे दोघांची वादावाद सुरू होते की तुला ऑफिसचं काम सोपं वाटतं पण ते एवढं सोपं नाही. तर सायलीही म्हणते माझंही काम एवढं सोपं नाही, तुमचं बरं आहे, फाईल घेतली, डबा घेतला की गेले कामाला, आले घरी, पण मला 24 तास ड्युटीवर राहावं लागतं, मला सतत घराची काळजी असते. तरी ते अर्जुन म्हणतो घर म्हणजे काय, घरात बसून करायचं असतं, इतकं सोपं काम आहे आणि सगळ्यांना पटपट खायला द्यायचं, हे काम तर मीही करू शकतो. अच्छा एवढं काम सोपं वाटतंय ना तुम्हाला, तरी ते सायली ओपन ओपन चॅलेंज देते, उद्या एकच दिवस तुम्ही माझ्या जागेवर माझं आयुष्य जगून बघा आणि मी तुमच्या जागेवरती ऑफिस सांभाळून बघते. अशीही मी ऑफिसला येतेच, पण आता तुम्ही घर सांभाळून दाखवा, एक दिवसाचं ओपन चॅलेंज. इथे अर्जुन म्हणतो म्हणजे मी सायली आणि तू अर्जुन, तर ती म्हणते हो, मी आता अर्जुन सुभेदार आणि तू सायली सुभेदार, ठरलं तर मग. असं म्हणत दोघंजण एकमेकांना आता ओपन चॅलेंज देत आहे आणि उद्या दोघं एकमेकांच्या जागेवर येणार. जे सोपं वाटते ना किचनमध्ये असं फटफट करून देईल ते सगळे कामं फटफट आता अर्जुनने सायलीचे करायचे आणि सायलीने जायचं ऑफिसमध्ये. एकदम सोपं, फाईल उचलायची, डबा उचलायचा, ऑफिसला जायचं, एवढं सोपं वाटतं ना तिला, पण तिनेही ते काम करून दाखवायचं. आता दोघंजणं ठरलं तर मग म्हणत लागले आपल्या कामाला. दुसऱ्या दिवशी अर्जुन सकाळी सकाळी लवकर उठतो. सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करतो. रोज डे असल्यामुळे सगळ्या घरात गुलाबाच्या फुलांचं छान डेकोरेशन केलेलं असतं आणि डेकोरेशन झाल्यानंतर तो घर एकदा बघू लागतो. हो, छान दिसतंय घर, म्हणजे सगळ्यांना इम्प्रेस करण्याचा तो आज प्रयत्न करणार सायली बनून. सायली कसं काम करते तर तसे काम करणार. त्याला आता इडली बनवायची आहे तर इडली कशी बनवायची हेच त्याला माहीत नाही. त्याला असं वाटतं कुकरच्या 4 शिट्ट्या वाजवल्या की इडली तयार होऊन जाईल, पण आधी ना सगळेजण उठल्यानंतर चहा कॉफी करायला हवी. मग चहा कॉफी बनवण्यासाठी तो सगळ्यात पहिले पातेलं घेतो. आता चहा बनवण्याची प्रोसेस त्याला माहीत नाही कशी, तर तो विचार करत असतो नक्की चहा कसं बनवायचा. त्याच्यासमोर एक मोठं आव्हान आहे. एक तर त्याला काहीही सुचेना, काय करावं तेही कळेना. प्रयत्न तर तो करू राहिला त्याच्या परीने. आता इथे तो सगळ्यात पहिले पातेलं शोधायला घेतो. मग पातेलं शोधल्यानंतर त्यात काय घालायचं हा विचार करू लागतो. इथे महिपत आणि नागराज एकाच जेलमध्ये असतात. महिपतला एक ठिकाणी बसवण्यात आलेलं असतं. नागराजला सतत बाहेर घेऊन जातात, वापस आत घेऊन सोडून देतात. तर इथे तो एकमेकांना चिडवू लागतात. महिपत म्हणू लागतो नागराजला, नाग्या तुझा ना वकीलच चांगला नाही, एवढा चांगला वकील जर मला मिळाला असता ना तर मी कधीच बाहेर गेलो असतो. तुझं ना नशीबच गांडू आहे साल्या, कारण तुला इतका भारी वकील मिळूनही तू काही बाहेर जाईन असं झालंय, तुझ्या नशिबाला ना ग्रहण लागले. तर इथे ग्रहण लागले म्हटल्यानंतर नागराज चिडतो आणि महिपतला म्हणू लागतो, तू ना तुझ्या मेलेल्या मुलीच्या आत्म्याला शांती कशी मिळेल नाही याचा विचार करत बस, माझा जास्त विचार करू नको.
इकडे आपल्याला हे पाहायला मिळेल, अर्जुन सकाळी सकाळी चहा बनवण्याचा प्रयत्न करतोय. पातेलं तर घेतले, आता सुरुवात कुठून करायची? तर विमल तिथे येते आणि त्यांना म्हणू लागते की मी करते, सांगा काय करायचं आहे. तर विमलला इथे तो म्हणू लागतो की नाही, आज सगळं काही मी बनवणार, तुम्ही फक्त आणि फक्त आराम करायचा. विमलला काही कळेना. विमल म्हणते म्हणजे नक्की काय करायचं? तर मी चहा बनवतोय, तू प्यायचं काम कर. चहा बनवायला सगळ्यात पहिले साखर रगड टाकायची, मग पाणी टाकायचं, असं काहीतरी त्याचं बोलणं चालू असतं. तर विमल त्याला सांगते नाही, आधी पाणी घाला, चहा पावडर घाला, मग साखर घाला, मग दूध घालून छान प्रकारे चहा तयार होईल. तितक्यात तिथे कल्पना येते आणि कॉफी मागू लागते. अर्जुनच्या पुढं मोठं आव्हान, इथे तर चहाच बनवता येईना, आता तर मग मला कॉफीही हवी आहे, तर ती कॉफी कशी बनवायची? तर इथे विमल त्याला सांगू लागते, दूध घ्यायचं, थोडी साखर टाकायची आणि त्याच्यामध्ये मग कॉफी पावडर मिक्स करून ते कपामध्ये मिश्रण द्यायचं, झाले तुमची कॉफी तयार. तर तो इथे प्रयत्न करू लागतो. इथे कॉफी कुठली आहे ते विचारतो विमलला. विमल सगळं हळूहळू त्याला सांगत असते आणि कसं कसं करायचं ती त्याला सांगत असते. तो म्हणतो मला येतं सगळं, तू नको सांगू. खूप जास्त कॉफी टाकल्याने आता दुधामध्ये एकदम स्ट्रॉंग असा फ्लेवर आला आणि तो फ्लेवर स्ट्रॉंग आहे हे विमल सांगत असते, तरीही तो काही ऐकत नाही आणि ती कॉफी मग उचलतो आणि <coughs> कल्पनाला देऊन येतो. कल्पना मग पहिल्याच घोटाला चहा कॉफीचा घोट घेते आणि तो घोट इतका कडवट लागला तर ती त्याला विचारू लागते, हे काय अर्जुन? तर तो म्हणतो तुझ्यासाठी कॉफी. सायली कुठे आहे? तर तो म्हणतो सायली रूममध्ये. आज मी सायलीच्या जागेवर काम करणार आहे दिवसभर आणि सायली माझ्या जागेवर. हा काय नवीन प्रकार असं म्हणत इथे सगळेजण हसू लागतात. तर तो म्हणतो हसू नका, सिरियसली, आजपासून मी सायली आणि ती अर्जुन, ठरलं आहे आमचं. ठरलं तर मग वरती सगळेजण पाहू लागतात. जिन्यानं पायऱ्यांनी खाली सायली येत असते, छान मस्त अशी वकील बनून, शर्ट घातलाय, कोट घातलाय, जीन्स घातली आहे. तिचा तो रुबाब पाहून सगळ्यांना एकदम विशेष वाटतं. सायली म्हणून कोणाला ओळखायला येईना, इतकी सुंदर दिसत असते. आता सायली इथे जाऊन बसते आणि कॉफीची ऑर्डर सोडते. आता इथे मॅडम कॉफी पिणार म्हटल्यावर अर्जुन घाईघाईने तिच्यासाठी कॉफी आणायला गेलेला असतो. ही दोघांची काय गडबड चालू आहे हे कुणाला काही कळेना. हा काय प्रकार केलाय तुम्ही, काही नाटक करतायत का, का भाऊला भाऊलीचा खेळ खेळताय, असं कल्पना त्या दोघांना म्हणून हसू लागते. आणि दोघंही म्हणतात नाही, आजपासून आम्ही आमची जागा बदलली, एक दिवसासाठी मी अर्जुन आणि हे सायली. बघता बघता सायली बसलेली असते आणि अर्जुन कॉफीचा मग घेऊन येतो आणि यांना देऊ करतो. बघा कशी झाली कॉफी. इथे सायली कॉफीचा एक घोट पिते आणि खूपच स्ट्रॉंग झाली आहे, मला नाही आवडली असं म्हणू लागते. तितक्यात रविराज आणि प्रतिमाही येते. सायलीला विचारू लागतात, सायली आज तू तर वकील झाली आहेस, काय प्रकार आहे हा? तर ती त्यांना समजून सांगते की तुम्हाला कळेलच हळूहळू, कारण आज आम्ही आमच्या एकमेकांच्या जागा बदलल्या.
मी अर्जुन झाले आणि हे सायली झाले. आज घर सगळं हे सांभाळणार आणि यांचं ऑफिस नेहमीप्रमाणे मी तर सांभाळतेच, पण आज पूर्ण दिवस सांभाळणार. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटू लागतं. इथे आपला अर्जुन घाईघाई गडबड गडबड करत करत का होईना स्वयंपाक करू लागतो. टिफिन द्यायचा आहे सायलीला म्हटल्यावर त्याला गडबड होऊ लागते. वेळेत टिफिन काय मिळणार नाही म्हणून प्रताप हसू लागतो. तुझी बायको काही चांगली नाही अर्जुन, तुला काही डबा लवकर मिळणार नाही असं म्हणून सगळेजण हसत असतात. अर्जुन घाई गडबड डबा भरतो. डबा भरून तो सायलीच्या हातात देतो. सायली म्हणू लागते, याच्यात तुम्ही किती चपात्या ठेवल्या आहे? मी तर दोनच चपात्या खाते, मला एक्स्ट्राच्या नको आहे हं. असा रुबाबही ती त्यांच्यावर झाडू लागते. सगळेजण फिदी फिदी हसू लागतात. चला तर मग ही गंमत पाहण्यासाठी आपण उद्या पुन्हा भेटूया. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटू. धन्यवाद.